नमस्कार, मी प्राजक्ता. आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. जे उद्या Maharashtra Bandh पुकारण्यात आलेला जो महाविकास आघाडीकडून तो आता मागे घेण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीने बदलापूरमध्ये जी काही अत्याचाराची घटना घडली, दोन चिमुकल्या मुलींवर जो काही बलात्कार करण्यात आला त्या विरोधामध्ये उद्या महा Maharashtra बंदची हाक दिलेली होती. परंतु जे वकील आहेत गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. त्यांच्यासोबत इतर वकीलही होते. त्यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने कोणत्याही राजकीय पक्षाने अशा प्रकारचा बंद पुकारणे हे बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं. तसंच उद्या जर कोणत्याही गोष्टी घडल्या तर त्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आणि त्यानंतर महाविकास आघाडीची हवा निघाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. महाविकास आघाडीने उद्याचा जो बंद आहे तो मागे घेतलेला आहे. सर्वप्रथम Sharad Pawar यांनी ट्विट करून उद्याचा बंद मागे घेत असल्याचं सांगितलेलं आहे. त्यांनी ट्विट केलंय की उद्या जो आम्ही बंद पुकारलेला होता तो राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत येणारा होता आणि त्यामुळे आम्ही हा बंद पुकारलेला होता. परंतु माननीय जे उच्च न्यायालय आहे मुंबईचं त्याने जो निर्वाळा दिलाय की हा जो बंद आहे हा बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे आम्ही हा बंद मागे घेत आहोत, अशा प्रकारची जी ट्विट आहे ते शरद पवारांनी केलेलं आहे. परंतु त्यांनी इथे एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की उद्या पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याखाली अकरा ते बारा या एक तासादरम्यान बसून मी आंदोलन जे आहे ते माझं करणार आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती शरद पवारांनी दिलेली आहे. त्यानंतर Congress चे जे नेते आहेत Nana Patole यांनी देखील आपल्या पक्षाची भूमिका जी आहे या बंदच्या बाबतीत ती स्पष्ट केलेली आहे. त्यांनी सांगितले की उद्या आम्ही कोणत्याही प्रकारचा बंद करणार नाहीयेत, परंतु बंद साठी आम्ही काळ्या फिती आमच्या हाताला बांधणार आहोत. तसंच अकरा ते बारा या कालावधीमध्ये एक तास आमचे जे नेते आहेत आणि आमचे जे पदाधिकारी आहेत तो ते जे आहेत ते या घटनेचा निषेध नोंदवणार आहेत आणि कोणत्याही प्रकारे आमच्याकडून Maharashtra Bandh केला जाणार नाही. परंतु जर कोणी स्वतःहून स्वतःची दुकानं बंद ठेवत असेल तर त्यांना मात्र आम्ही विरोध करणार नाही, अशा प्रकारची भूमिका Nana Patole यांनी घेतलेली आहे. त्यानंतर आता Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देखील बंद जो आहे, जो उद्या बंद पुकारण्यात आलेला होता तो आम्ही मागे घेतोय अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही उद्या अकरा ते बारा म्हणजे या तिन्ही जे पक्ष आहेत महाविकास आघाडीतले त्यांनी हा एक कालावधी जो आहे तो ठरवलेला आहे आणि अकरा ते बारा या कालावधीमध्ये Uddhav Thackeray सुद्धा शिवसेना भवन मुंबई येथलं जे शिवसेनेचं भवन आहे तिथे ते एक तास बसणार आहेत. तिथे ते आपल्या डोळ्याला काळी पट्टी बांधणार आहेत. तसंच काळा रुमाल आपल्या तोंडाला बांधून ते या घटनेचा, बदलापूरमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध नोंदवणार आहेत, अशा प्रकारची घोषणा Uddhav Thackeray केली. तसंच त्यांनी इथे लोकशाही आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. जनतेला आंदोलन करणं, निषेध नोंदवणं हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, परंतु तो आम्हाला मिळणार की नाही अशा प्रकारचा प्रश्न जो आहे, थोडक्यात काय आहे तर मविआने जो आहे महाविकास आघाडीने आपला जो बंद आहे, जो महाराष्ट्र बंदची जी त्यांनी हाक दिलेली होती तो मागे घेतलेला आहे. आपण या संपूर्ण घटनेचा एक व्यवस्थित घटनाक्रम जाणून घेऊया. झालं असं होतं की बदलापूरमध्ये जी काही घटना बारा तेरा ऑगस्टला घडली, त्यानंतर ती सोळा सतरा ऑगस्टला समोर आली आणि त्यानंतर बदलापूरमध्ये मोठे मोठं आंदोलन उभारण्यात आलं, रेल रोको झालं, दहा ते अकरा तास रेल्वे खोळंबलेली होती, नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास झालेला होता आणि या घटनेचे तीव्र संताप जे आहेत ते राज्यभर उमटलेले होते. त्यानंतर स्वाभाविकच याचे जे पडसाद आहेत ते राजकीय पडसाद देखील उमटताना पाहायला मिळाले. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना टार्गेट करायला सुरुवात केलेली होती, तशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या होत्या आणि त्याच संदर्भामध्ये बदलापूरमध्ये जे काही घडलं, तसंच राज्यामध्ये ज्या काही महिलांवर अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात महाविकास आघाडीने हा बंद पुकारलेला होता आणि त्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती. Uddhav Thackeray यांनी दुपारी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं की उद्या आमचा बंद कशा प्रकारे असणार आहे, परंतु या बंदाविरोधामध्ये वकील गुणरत्न सदावर्ते हे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट सुभाष झा देखील होते. यांनी तातडीने त्यांनी जी याचिका तिथे दाखल केलेली होती त्यावर मुंबई उच्च न्यायालयाने तातडीने सुनावणी घेतली आणि या सुनावणीमध्ये सुभाष झा जे आहेत त्यांनी युक्तिवाद केला. ते म्हणाले की जेव्हा अशा प्रकारचे बंद पुकारले जातात तेव्हा सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होतो, सर्वसामान्य जनता या संपूर्ण बंदमध्ये होरपळली जाते, राज्याचा जो एक दिवसाचा महसूल गोळा होतो तो देखील त्याचा फटका जो आहे तो राज्य सरकारला बसत असतो आणि त्यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने जे काही याच्या आधी निर्णय दिलेले होते त्याचा जो निर्वाळा जो आहे तो उच्च न्यायालयामध्ये दिला आणि तसंच त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की गुणरत्न सदावर्ते यांनी याचिका दाखल केलेली होती. गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं की बदलापूरमध्ये जी काही घटना घडली ती निषेधार्ह आहेच, त्याच्यासाठी आंदोलनं केली गेली ती योग्यच आहेत, तशा प्रकारची आंदोलनं केली गेली पाहिजेत, परंतु तेव्हा जो काही दहा अकरा तासांचा जो काही रेल रोको झाला त्याचा त्रास जो आहे तो नागरिकांना नाहक सहन करावा लागला. तसंच या संपूर्ण प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते नागरिकांवर उमटलेले होते आणि या ज्या घटनेतला जो आरोपी आहे तो सध्या अटकेत आहे, दोषींवर कारवाई केली जाते. या संपूर्ण जी केस आहे ती फास्ट ट्रॅक मध्ये चालवली जाणार आहे. या संपूर्ण केसमध्ये एसआयटी गठीत करण्यात आलेली आहे, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर जे काही कारवाई केली जावी ती कारवाई संपूर्ण राज्य सरकारकडून केली जात आहे. तरी सुद्धा जर हा बंद पुकारला जात असेल तर मात्र नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे हा बंद पुकारला जाऊ नये अशा प्रकारचं जी जो स्टेटमेंट आहे ते देण्यात आलेलं होतं उच्च न्यायालयामध्ये आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने अशा प्रकारचा बंद कोणत्याही राजकीय पक्षाने करणं बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई करू शकते अशा प्रकारचे निर्देश दिलेले होते. त्यानंतर आता महाविकास आघाडीने उद्याचा जो बंद आहे तो मागे घेतलेला आहे.